छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवराय. मी Kishor Vavale तुम्हा सर्वांचं जागर गडकिल्ले मोहीम या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आता आपण bhorgiri येथे आलेलो आहे आणि हे कोटेश्वर महादेवचं मंदिर आहे. हे मंदिर साधारणतः नवव्या शतकात शिलान राजाने जे बारा मंदिरं बांधले नदीकाठी, त्यात ह्या प्रामुख्याने या मंदिराचा समावेश होतो. आपण सर्वांना विनंती, ज्यांनी आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नाही कृपया त्यांनी खालील बेल आयकॉन दाबून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. थेट भोरगिरीवर न जाता आधी कोटेश्वर मंदिरात जायचं ठरवलं. वाटेत भरपूर वारा आणि पावसाची साथ होती. मंदिराचा परिसर विस्तारलेला आहे आणि सभामंडपही प्रशस्त आहे. रिमझिम पाऊस पडतोय आणि वाऱ्याबरोबर धुकं पसरतंय. अत्यंत सुंदर असलेले शिवलिंग बरेच प्राचीन असल्याचं लक्षात येतं. मंदिराच्या कोनाड्यात देवतांच्या मूर्त्या आहेत. अत्यंत सुंदर असलेले मंदिर पाहून झाल्यानंतर आम्ही भोरगिरीला जायचं ठरवलं. मंदिराच्या बाहेर नागशिल्प सुद्धा आहे. खूप प्राचीन असल्याचं हे लक्षात येतं. गाभाऱ्यात जायच्या आधी गणेशाची मूर्ती तिच्या वेगळेपणामुळे लक्ष वेधून घेते. नेहमीच्या वेशभूषेपेक्षा गणेशाचे पितांबर हे थोडं वेगळ्या धाटणीचं दिसतंय. मंदिर परिसरात प्राचीन मंदिराच्या बऱ्याचशा खानाखुणा अवशेष रूपात दिसतात. पाऊसही पडतोय आणि वाऱ्याबरोबर धुकंही पसरतंय. मागे वेगाने वाहणारी भीमा नदी, यामुळे वातावरण खूपच शांत आणि मन प्रसन्न करणारं वाटतंय. मंदिराच्या बाजूनेच आम्ही किल्ल्यावर जायला निघालो. जोरदार पाऊस पडून झाल्यामुळे वाटेत बरेचशा पाणी साठा झालेला आहे. वाटेत नेमका एक ओढा आडवा आला. जोरदार पावसामुळे पाणी खूप वाढलं होतं, तरी पण आमच्या मित्रांनी तो ओढा क्रॉस केला. आम्ही दुसऱ्या मार्गाने जायचं ठरवलं. पायथ्याचं bhorgiri गाव भरपूर पावसामुळे शांत आहे. गावातील घरावर धुकं पसरले. पेरणीचे लगबग असल्यामुळे गावात कोणीच दिसलं नाही.
हा भोरगिरीचा मॅप आहे. इथं पूर्ण माहिती आहे bhorgiri किल्ल्यावर कोणती कोणती ठिकाणं वगैरे आहेत. आता आम्ही भोरगिरीच्या पायथ्याशी आहे. भोरगिरीवर येण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक म्हणजे ओढ्यामधनं आणि एक bhorgiri bhorgiri गावामधनं. तो ओढ्यामध्ये आता पाणी वाढल्यामुळं सहसा लोक ते bhorgiri गावातलाच रोड यूज करतात. पण खूप सुंदर असा धबधबा आहे इथं, पाहण्यासारखं ठिकाण आहे. आणि आता हा भोरगिरीचा मार्ग सुरू होतोय आणि ही आमची टीम आता भोरगिरीचा किल्ला चढण्यास सुरुवात करणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हे पहा, हा खेकडा आहे. हा आपला निसर्गाचा आनंद घेत होता. काही लोकांनी याची नांगी तोडली. कृपया करून मला अशी विनंती आहे की तुम्ही असं करू नका. हा एक जीव आहे, त्याला त्याचा आनंद लुटू द्या.
हळूहळू संख्या वाढू लागली. नवीन साथीदार किल्ल्याचा मार्ग दाखवायला उत्सुक होता.
भोरगिरीचा ट्रॅक चढून आल्यानंतर आ, ह्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने खूप छान प्रकारे बसण्याची व्यवस्था केली आहे. इथे थोडासा विसावा घेऊन आपण पुढच्या ट्रॅकिंगसाठी लगेच निघणार आहोत.
वाटेत आपल्याला मुंग्यांनी बनवलेली छोटी छोटी वारुळं दिसतात.
आता आम्ही भोरगिरीच्या किल्ल्याच्या मध्यवर्ती आलेलो आहे आणि इथं पावसाने बघा किती छान असे धबधबे निर्माण झालेले आहे आणि धुक्यांनी चादर सगळीकडे अशी पसरलेली आहे.
जाताना आपल्याला एकाच कातळात कोरलेली खूप मोठी गुहा लागते. वैभवलक्ष्मी मातेचं हे मंदिर आहे.
अत्यंत प्राचीन असलेले स्वयंभू हे वैभवलक्ष्मी मातेचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या गाभाऱ्यात बारा महिने पाणी असतं. मंदिरातील मातेची मूर्ती अत्यंत देखणी आणि प्राचीन आहे. त्यानंतर पुढे आपल्याला एक सुंदर असं महादेव मंदिर लागतं. एकाच कातळात कोरलेले हे मंदिर तीन खांबावरती आहे. येथेही या मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर आपल्याला नागशिल्प दिसतं.
आता आपण bhorgiri किल्ल्याच्या मध्यभागी आलेलो आहे आणि इथं आपण पाहत आहोत की एक काताळामध्ये एक पूर्ण मंदिर कोरलेलं आहे आणि हे अकराशे वर्ष पुराण जुने काताळ आहे. तर इथं आपल्याला मोर काताळ शिल्प बघायला भेटतं, तिथं कासव काताळ शिल्प आणि या इकडे आपल्याला व्याघ्र काताळ शिल्प पाहायला भेटते. तसंच तिथं पंचमुखी नागशिल्प सुद्धा आहे.
गडावरती आल्यावर फक्त हाच एक टप्पा आहे जिथे थोडं चढण अवघड आहे. तर पावसाळ्यात चढताना जरा काळजी घ्या, कारण की वाट सरकती आहे.
हा एकदम अवघड मार्ग आहे हा, आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करतो इथं थोडंसं जर सेफ्टीसाठी काय लावलं तर ह्या गडावर नक्कीच जास्त लोक येतील. खरंच.
असा अवघड मार्ग चढून आल्यानंतर वरती येताच नजरेस आपल्याला राजमुद्रा दिसते व राजमुद्राकडे बघता क्षणी अंगातला जो थकवा आहे तो आपला काही नाहीसा झाल्यासारखा वाटतो.
किल्ला चढून वर आल्यानंतर मुसळधार असं पावसाने आम्हाला घेरलंय, त्याच्यामुळे आता आम्ही ह्या ठिकाणी किल्ल्याच्या टॉप वरती येऊन पोहोचलो आहे. ह्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने खूप छान असं बसण्याची व्यवस्था केली आहे, त्यामुळे आम्ही बचावलो. आता पाऊस ओसरल्यानंतर आम्ही लगेच खाली निघूया.
किल्ल्याचे भौगोलिक स्थान पाहता हा किल्ला टेहळणीसाठी असावा असे वाटते. किल्ल्यावरती वैशिष्ट्यपूर्ण अशी महादेवाची पिंड पाहायला मिळते. अनेक भग्नावस्थेत असलेल्या मूर्त्या इथे आपल्याला दिसतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि या भोरगिरीला एकदा आवश्यक भेट द्या. पुढील वेळेस नवीन किल्ला, नवीन माहिती. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.